आवाज तुमचा न्यूज, नेहमी तुमच्यासोबत.
छत्रपती संभाजी नगर शहरातील बांधकाम कामगार विभागाचा सावळा गोंधळ. कामगारांना नोंदणीसाठी उद्या या सांगितले आणि कार्यालय बंद करून घेतले. बघूया सविस्तर बातमी.
चला.
हा, या असं हा, या असं करा लेबर कमिशनरला.
आणि घ्या एवढं शूटिंग घ्या त्याच्या बोलताना. हे बा त्याला बोललो होतं, हे बाई पावत्या बी दिल्या त्याला, भांडे न्यायला बोललो होतं.
हो, एक मिनिट. हा, एक मिनिट. आज आपण बघतोय यांचं ज्या बायोमेट्रिक ज्यांचं झालेलं आहे त्यांना देखील प- पावती देण्यात आली होती, पण त्यांना आजपर्यंत स्टॉक उपलब्ध नाहीये. तर हे सगळं हे सगळे भांडे घ्यायला आले, पण का- काय हा भोंगळा कारभार शासनानं अं, लपवायचा की काय करायचा? हा सगळ्यात मोठा हे सर्वसामान्य कामगाराच्या मनामध्ये उपस्थित प्रश्न झालेला प्रश्न आहे.
एक बी अधिकारी आतमध्ये नाही, शटर लावून घेतलेलं आहे.
जोपर्यंत आता हे शटरला आपण बघू शकता, शटर पूर्णपणे बंद आहे. आता मग यांनी जायचं कुठं आणि हे पावती दाखवायची कोणाला? शासनाला दाखवायची का लेबर कमिशनरला दाखवायची का मंत्र्यांना दा- दाखवायची? कामगार मंत्र्यांनी याच्यावर तात्काळ द- दक्षतेने दखल घ्यावी हीच आहे.
विनंती.
आमदार, खासदार, मंत्र्यांच्या गोदामावरती रात्रीच्या अंधारात सर्व किट भांडे चालू आहे. आमदार खासदारांनी तिकडे एक ठेका लावलाय त्यांच्या त्यांच्या तालुक्यामध्ये. तिकडेच कामगारांची बायोमॅट्रिक करायची आणि त्यांचे बायोमॅट्रिक करून आमदार, खासदार, मंत्र्यांच्या गोदामाला किट जमा करू करू ठेवू लागलेत. का की इलेक्शन आलेलं आहे. इलेक्शनच्या वेळेस कामगारांना आम्ही भांडे वाटप केले म्हणून हे आमदार, खासदार, मंत्री लोक आणि त्यांना कामगार उपायुक्त कार्यालयामध्ये अधिकारी हे सहकार्य करत आहेत. आणि जो सर्वसामान्य कामगार आहे तो जो रीत रीतसरपणे गोदामावर येतो, ते तारीख घेतो, परत जातो, परत येतो आणि ते इथं आले तर त्यांना सांगतात का आज गोदामावर माल स्टॉक नाही आहे, आज तुमचं बायोमॅट्रिक होणार नाही. मग तुम्ही त्यांना तारखे कसं देतात, तुम्ही त्या तारखेला का बोलवतात? तर ही शासन सरळ सरळ सर्वसाधारण बांधकाम मजुरांची पिळवणूक करत आहेत. आणि यामध्ये जे कामगार उपायुक्त आहेत, त्यांचे सहाय्यक उपायुक्त आहेत, हे हे गोदाम वाटप करणाऱ्यांना सपोर्ट करत आहेत. आणि हे कामगार ऑफिस हे फक्त हे फक्त सरकारच्या बोलण्यावरून चालतंय. हे का सरकारच्या दावणीला बांधलेलं आहेत का, राजकारणी लोकांच्या दावणीला बांधलेलं आहेत का? तर त्यांनी हे सर्वसाधारण कामगारांना न्याय द्यायला पाहिजे. आणि कित्येक जरी आमदार खासदारांनी तिकडं केट्या पीठ सॉरी भांडे किट जरी त्यानं गोदामात दाबून ठेवली, पण त्यांचं एक शंका आहे तरी त्यांच्या हाताखालचे लोकसुद्धा पैसे घेतात, पण कोणीही कामगार त्यांना मतदान करणार नाही. कारण का तुम्ही एकाला अंगाशी आणि एकाला जांगीशी धरून ठेवलेलं आहे.
तर त्यासाठी आम्ही सुद्धा या सर्व राजकीय नेत्यांचा विरोध करतो, निषेध करतो आणि त्यासोबत सोबत सोमवारी चारशे ते पाचशेच्या संख्येनं सर्व कामगार तिकडे लेबर ऑफिसला येणार आहेत आणि अधिकाऱ्यांना जोपर्यंत ज्यांच्या आज तारखी संपलेल्या आहेत त्या लोकांना आज ही तारीख देऊन इथं बोलवलं होतं. परंतु वर्माजी जे गो किट वाटप आहे त्यांनी हे गोदामाला लॉक लावून मी बिमार आहे असा मॅसेज टाकून आणि दुपारी दोन वाजता एक लेबल लावलं की आदेशावरून असं एक लेबल लावलं की दोन पाच दिवस साठा उपलब्ध नाही. कोणाच्या आदेशानं हा दिलेला आहे, हा हा जे पत्र चिपकवलेलं आहे तिथं, तर मला अधिकारी सुद्धा याच्या मिळाले आहे, अधिकारी सुद्धा हप्ते चालू आहेत आणि अधिकाऱ्याला जाब विचारायला गेलं तर गोड गोड बोलून आमच्या सारख्या संघटनांना ते टाळटाळ करतात, आज या उद्या या आणि सपोर्ट फुलपणे वाटप करायला करतात.
शिक्का नाही, काय नाही त्याच्यावर.
तसं शरणापूरच्या गोदामावरती रेग्युलरमध्ये ज्यांची आज पावती निघली अशा लोकांना किट वाटप आहे, कारण तिथे पैसे घेऊन दिले जातात. पण बाकी जे सर्वसाधारण कामगार इकडे येतात त्यांच्याकडे पैसे नसल्यामुळे ते चार चार चक्रा मारतात. आता सरकारचं सरकारला माझं एवढंच म्हणणं आहे की ह्या सर्वसाधारण कामगार अन्याय होऊ देऊ नका आणि जिकडे अन्याय होत असेल त्या अधिकाऱ्यावर कारवाई करा, अन्यथा आम्ही रोडवरती आणि तुमच्या रोडवरती उतरू आणि तुमच्या विरोधात धरणे आंदोलन मोर्चे करू आणि तुमच्या सोमवारी येत्या सोमवारी ऑफिसला बसून सर्व कामगार तुम्हाला आतमध्ये कोंडू, ही पण ताकद ध्यानात ठेवा तुम्ही.
ऑनलाईन पावती दिलेली म्हणा, आज भांड्याला बोललो होतो म्हणा या पावत्या, असं सांगा ना त्याला, ते का पावती दिलेली त्या
बोला बोला बोला.
आज आता तुम्ही बोला, आता तुम्ही बोला.
अरे या ना काऊन लपाता इकडं, लपाता कशाला, या ना इकडं.
या ना या ना, काय तुम्हाला फ्लॅश मध्ये यायचं नाही का?
हा फ्लॅशमध्ये
तुम्हाला
आम्ही कशाला लपा,
येऊन घाबरते ते सगळे
काम करायच्या हितासाठी काम नाही करायचं
आम्हाला
घाबरते,
का?
आम्हाला माहीतच नाही काय झालं.
नावाला संघटना आहे फक्त.
नावाला आणि आम्ही आमच्या कामगारासाठी भांडू लागलो.
हा
मग
ये
पुढे मग या ना इकडे
मग मग
ये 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 सर्व असंघटित काम करा.
समोर या ना, मग दिसू द्या, बोला प्रतिक्रिया घ्या.
ये
एक यांची बाईक घ्या, नाही घ्या बाईक घ्या तुम्ही,
हे घेऊ नका, नका बाहेर देऊ देवतो
ये मावशी बोला, तुम्ही बोला.
तुम्ही संघटनाचे अध्यक्ष बोला.
काल आम्हाला पावत्या दिल्या आहे. आज आम्हाला साडेतीन वाजता बोलायला टाईम दिलेला आहे, जाऊ नका वापिस. त्यानंतर आम्ही सकाळच येऊन बसलेलो आहे.
संसार भांड्या
दाखवा.
मग संसार भांडे भेटणार आहे, जाऊ नका म्हणून या.
भेटणार होते म्हणून आम्ही आलेलो आहे.
हा एक मिनिट बाईक घ्या आणि तारखेचं बोला.
हा यांची घ्या मावशी.
या शासनाच्या ढिसाळ कार कार्यक्रमामुळे, त्यांच्या नियोजनामुळे या इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळातील नोंदीत कामगारांना या दर या संच वाटपाबाबत दरवेळेस या ठिकाणी यातना सहन कराव्या लागतात. आज बऱ्याच कामगारांच्या या नूतनीकरणाच्या नूतनीकरण हे संपत असून आणि त्याची डेटही संपत आलेली आहे. या ठिकाणी आज या कामगारांना बोलून या ठिकाणी त्यांचं बायोमॅट्रिक करण्यात येणार होतं, पण संबंधित वितरक हा गोडाऊनला लॉक लावून आणि अवेळी असे नोटीस लावून या ठिकाणी या कामगारांना सक सकाळी पाच वाजेपासून या कामगारांना इथं यांनी तळपत ठेवलेलं आहे.
माझी शासनाला एकच विनंती आहे, कामगार विभागाला विभागाला एक विनंती आहे की संबंधित अधिकाऱ्याला विनंती आहे की आपल्या कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित करून संबंधित का कामगारांना व्यवस्थित न्याय द्यावा व त्यांना वेळेवरती, आता हे कामगार सोमवारी येतील तर कामगार विभागाने यांची जबाबदारी घ्यावी की यांचे जे नूतनीकरण ज्या कामगाराचं संपलेलं आहे त्याच ठिकाणी त्यांना कामगाराचं नूतनीकरण या कामगार विभाग विभागानं करून देण्यात यावं आणि त्यांना सुरक्षा संच वाटप आपलं भांडे भांडे किट वाटपाचं त्यांना त्या ठिकाणी वेळ देण्यात यावी आणि त्यांना त्या दिवशी बोलवण्यात यावं. आणि आपल्याला एक विनंती करतो मी कामगार विभागाला की यानंतर जर अशा काही गोष्टी जर घडल्या तर या जिल्ह्यातील जेवढ्या पण कामगार संघटना या आपल्या विरोधात मोठं आंदोलन उभं करतील, याची आपण गांभीर्याने याची नोंद घ्यावी.
पूरा लो, अरे भाई पूरा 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 शूटिंग लो सब कैश पूरी लो, सब दिखा दो उसमें.
ठीक आहे मावशी.
तुम्हें है ना सर सब है ना उधर आओ बाबा पेट्रोल पंप पे वहाँ बैठ के आप हालन देंगे नहीं उनको आते बरोबर है.
आप जिसके जिसके भी नोंदण्या खत्म हो गई वो बाबा पेट्रोल पंप नहीं आ आ जाओ तुम वहाँ पर, अपन बात करेंगे उपायुक्त को भी अपन वहाँ पर घेराव डालेंगे, वहाँ पर बाहर बैठेंगे और उसी दिन के बारे में रिन्यूअल करके दो बोल के वहाँ पर बोलेंगे अपन.
बाहर ही बैठेंगे सब, बाहर बुलाएंगे, बाहर बुलाएंगे आप.
आपल्या शहरातील बातम्या सर्वात पहिले पाहण्यासाठी आवाज तुमचा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका.